लोणावळा शहरात महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते आणि शहर भाजपची महिला आघाडी एकमेकांसमोर उभे ठाकत एकमेकांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करू लागल्याने शहरात काही काळ राजकीय तणाव निर्माण झाल्याचं बघायला मिळालं. निमित्त होतं ते शहरात आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रे. शहरातील रेल्वे इन्स्टिट्यूट या ठिकाणी सुरू असलेल्या या यात्रा कार्यक्रमाच्या ठिकाणी घुसून मोदी सरकारची हमी या वाक्यावर आपला आक्षेप नोंदवत मोदी सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. हे समजताच त्या ठिकाणी हजर झालेल्या लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांच्या नेतृत्वाखालील भाजपच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विरोधी पक्षाच्या पुढेच उभे राहून मोदी सरकारचा जयघोष करत प्रत्युत्तर दिले. यामुळे कार्यक्रमाच्या ठिकाणी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
निषेध असो. भारत माता की, भारत माता की. वंदे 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 भारत माता की.
गरीबों का सहारा, गरीबों का सहारा, एक ही मोदी, अरे एक ही मोदी, अरे एक ही मोदी, एक ही मोदी.
सरकार लिहिल्याबद्दल या सरकारचा अरे निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो.
जल गई, जल गई, जल गई, जल गई, जल गई, उड़ गई, उड़ गई, उड़ गई, उड़ गई, उड़ गई.
जल गई,
सरकारी कामात अडथळा यांच्यावर गुन्हा दाखल. सरकारी कामात अडथळा आणणाऱ्या लोकांवर.
आज महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही सगळे हा जो भारत संकल्प यात्रा जी या लोणावळा शहरामध्ये आलेली आहे त्याचा सकाळी पुरंदर ग्राउंडवर कार्यक्रम झाला. आम्ही त्याची माहिती घेतली. त्याच्यावरती क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की मोदी सरकारची हमी. आमचा सगळ्यात पहिल्यांदा या गोष्टीला निषेध आहे की हमी ही मोदी सरकारची नसते. मुळात लोकांनी, सामान्य नागरिकांनी समजून घ्यायला पाहिजे की हा सगळा जो कार्यक्रम चाललाय हा तुमच्या आमच्या खिशातल्या पैशातून चाललेला आहे आणि जर तुमच्या आमच्या पैशाच्या खिशातून जर हा कार्यक्रम चाललेला आहे तर याच्यावरती मोदी सरकारची हमी न लिहिता भारत सरकार किंवा केंद्र सरकार असा उल्लेख हवा. आज मोदी सरकार आज आहे, उद्या जर मोदी सरकार गेलं तर ह्या ज्या योजनांची आणि ह्या ज्या गोरगरीब जनतेने जर बघतीये की आपल्याला अशा अशा योजना मिळणार आहेत किंवा काय मिळणार आहे, त्याची हमी मोदी सरकार घेणार आहे का? कारण लोकशाहीमध्ये कधी काय होईल हे सांगता येत नाही.
आज या ठिकाणी सगळ्यात चांगला कार्यक्रम सकाळपासून राबवला जात आहे. विकसित भारत विकसित भारत योजना आणि अनेक ठिकाणी आपण जर पाहिलं, पूर्ण हा परिसर महिला भगिनींनी भरलेला होता आणि काही काँग्रेसच्या द्रष्ट नेत्यांनी हा कार्यक्रम बंद पाडण्याचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला. या चांगल्या कार्यक्रमाला काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. अरे, आम्ही विकसित भारत जे केलं ते लोकांपुढे आणतोय, जे केलं नाही ते नाही आणत, केलं ते आम्ही लोकांना दाखवतोय आणि त्याचा लाभ लोकांपर्यंत गेला पाहिजे, घराघरात पोचला पाहिजे, त्यासाठी आजचा हा कार्यक्रम होता. परंतु यांची मानसिकता बिघडलेली आहे, कारण यांना दिसतोय पुढे अंधार आहे, त्याच्यामुळे हे सगळे उद्योग यांचे चालू आहे. आणि मी तर म्हणते, तुम्ही भारत जोडो काढा यात्रा, भारत तोडो काढा, आम्ही आलो का तुमच्यामध्ये? परंतु आमचा चांगल्या कार्यक्रमाचा निषेध करण्याचा अधिकार यांना कुणी दिला?
विकसित भारत संकल्प यात्रा ही लोणावळा शहरामध्ये आलेली असताना ही यात्रा ही शासनाची आहे आणि शासनाच्या माध्यमातून अनेक योजनांचा फायदा आज शेकडो लोकांनी सकाळपासून घेतलेला आहे आणि अशा चांगल्या कामासाठी लोक जमलेले असताना आज लोणावळा शहरातील काँग्रेसचे काही कार्यकर्ते इथे येऊन हा कार्यक्रम बंद पाडायचा एकदम अनुचित असा प्रकार त्यांनी केलेला आहे. मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी लोणावळा शहर व सर्व नागरिकांच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो व राजकारण राजकारणाच्या जागी असेल, परंतु चांगल्या कामाला अडथळा आणणं हे राजकारण होत नाही. जर सामान्य नागरिकांना इथं अ, काही योजनांचा फायदा होत असेल तर ते थांबवण्याचं काम आज काँग्रेसने केलेलं आहे व आम्ही आता भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते पोलीस स्टेशनला जाऊन सरकारी कामात अडथळा आणणे याच्या त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही आता मागणी करणार आहोत.